नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी इथं बनवली आहे भरलेली ढोबळी मिरची. त्यासाठी मी इथं एकदम छोटे छोटे जे शिमला मिरची मिळतात ते आणलेले आहे. सगळ्यात आधी इथे मी एका कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. शेंगदाणे थोडे भाजून झाले की ह्यामध्ये मी अर्ध्या वाटीसारखं खोबऱ्याचं किस टाकलेलं आहे. खोबऱ्याचं किससुद्धा मी इथं मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे. खोबऱ्याचं किस इथे मी 4 ते 5 मिनटं भाजून घेतलं. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं टाकलेले आहेत. कढीपत्ता खाण्याचे खूप फायदे असतात म्हणून कढीपत्ता वापरायचाच. ह्यामध्ये मी 3 तुकडे आल्याचे टाकलेले आहेत आणि 4-5 पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहेत. आता हे सुद्धा आपल्याला 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. मिरचीच्या सारणसाठी इथे मी भाजलेली चणा डाळचा वापर केलेला आहे. इथे मी अर्धी वाटीसारखं भाजलेली चणा डाळ वापरली आहे. जर चणा डाळ नसेल तर त्याऐवजी 2 ते 3 चमचे बेसन पीठ घेऊन ते सुद्धा भाजून टाकू शकतो. आता हे सगळं छान भाजून झालेलं आहे. याला आता गार करायला ठेवणार आहे. शिमला मिरची मी धुवून ठेवली होती. आता त्याचं पाणी कोरडं झालेलं आहे. आता वरती जे देठ आहे ते कट करायचं आहे. इथे सुरीने देठ कट करून त्यामधल्या ज्या बिया आहेत त्या मी स्पूनच्या मागच्या साईडने सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. एक एक करून आपल्याला सगळ्या देठ काढून घ्यायचे आहे आणि बियासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. मिरचीमधल्या बिया काढून घेतल्या की आपल्याला जे सारण आहे ते छान असं फील करता येतं आणि तिखटसुद्धा लागत नाही. देठ काढताना सुरी सांभाळायची नाही तर सुरीचं जे टोक असतं ना ते लागायची शक्यता असते. इथे मी सगळे देठ काढून घेतले आणि बियासुद्धा काढून घेतलेले आहे. आता हे जे शिमला मिरचीचा कवर आहे त्याला इथं मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे जे शिजताना पटकन शिजेल आणि चवसुद्धा चांगली लागते. कुठलीही भरलेली भाजी करताना वांगे असो किंवा भेंडी असो त्यांना असं मीठ लावून ठेवलं की ते पटकन शिजतं. सगळ्या मिरचींना मीठ लावून झालेलं आहे. आता याला मी बाजूला ठेवते. भाजलेले शेंगदाणे, खोबरं ते सगळे जिन्नस आता मिक्सरमध्ये टाकून बारीक वाटण करायचं आहे. त्यामध्ये इथे मी कोथिंबीरच्या काड्या आणि कोथिंबीरचे पानं घेतलेले आहे. कोथिंबीरच्या काड्या ज्या आहेत त्या जास्त प्रमाणात घेतलेल्या आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. लाल तिखट आवडीनुसार कमी जास्त घ्यायचं. इथे मी 2 ते 2.5 चमची लाल तिखट टाकलेलं आहे. धनेपूड टाकलेला आहे आणि अर्धी चमचीसारखं हळद टाकलेले आहे. अगदी थोडासा म्हणजे थोडासाच गरम मसाला वापरलेला आहे. आता हे सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. चमच्याने हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी हे मिश्रण एका ताटामध्ये टाकून घेते, म्हणजे जे आपल्याला मिरची भरताना सोपं होईल. इथे मी शिमला मिरचीमध्ये हे जे मिश्रण आहे ते टाकते आहे. आता यामध्ये आपलं ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे आणि जे कवर आहे शिमला मिरचीचं त्यालासुद्धा आपण मीठ लावून ठेवलेलं आहे. शेंगदाणे आणि खोबऱ्याचा जो हा मसाला तयार केला आहे तो कुठल्याही भरलेली भाजीमध्ये आपण वापरू शकतो किंवा कुठलीही पातळ भाजी शेंगदाण्याचं कूट टाकून करतो त्यामध्ये हा मसाला वापरला तरी चालतो. हा स्टोअर करून ठेवला तरी हरकत नाही, बिलकुल पण खराब होत नाही.
भेंडी बनवताना सुद्धा हा मसाला वापरून भेंडीची भाजी बनवली की ती सुद्धा चवीला खूप छान लागते. एक एक करून आपल्याला सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्या आहे. उरलेला जो मसाला आहे तो मी ह्या भाजीमध्येच वापरलेला आहे. पॅन गरम करायला ठेवला आणि त्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं की त्यामध्ये एक एक करून शिमला मिरची ठेवायची आहे. शिमला मिरची तेलात ठेवताना ती खाली पडते किंवा आडवी उभी जशी ती राहते तरी चालेल, कारण की त्यामध्ये जे सारण भरलेलं आहे ते बाहेर निघत नाही. तुम्हाला जर वाटेल की हे सारण कोरडं आहे तर शेंगदाणे आणि खोबऱ्याचा जो मसाला तयार केला आहे त्यामध्ये अगदी एक घोटसारखं पाणी ॲड करायचं, म्हणजे ते फिल करताना अगदी सोपं होतं आणि ते बाहेरसुद्धा निघत नाही. आता 5 मिनिटांनंतर हे शिमला मिरची थोडी वाफून गेलेली आहे. आता मी त्याची साईड चेंज करून घेते आहे. झाकण झाकलं की ते वाफेमुळे पटकन शिजून जातं. पुन्हा झाकण लावून ठेवायचं आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर झाकण उघडून चेक करायचं आहे की ते वाफवले आहेत की नाही. आता ही भाजी थोडी शिजून झालेली आहे. ह्यामध्ये मी एक चमचासारखं तेल टाकलेलं आहे. आता जो उरलेला मसाला आहे तो या तेलामध्ये टाकायचा आहे, म्हणजे भाजीला खूप छान अशी चव येते आणि कोरडीसुद्धा लागत नाही. आता ही भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. अगदी थोडंसं म्हणजे 2 ते 3 चमचेसारखी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे जो मसाला आहे तो वाफेमध्ये छान असा शिजून जाणार. इथे मी झाकण लावून ठेवलं होतं आणि 2 ते 3 मिनिटांनंतर छान अशी भाजी शिजून तयार झालेली आहे. ह्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर तशी वाटण करताना टाकलेलीच होती. चमचमीत आणि टेस्टी अशी भरलेली ढोबळी मिरचीची भाजी तयार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you.